मित्रासी ये समीरुआती सुवेगे तेसी, अपेक्ष काळी माली मुखासी, काय रामसी मुख दाऊ.
बोला. काय रामाचे मुख दाऊ? मला प्रभू रामचंद्राला तोंड दाखवायसारखी परिस्थिती नाही. भानगड काय, संशय सगळे बेकार. कुठलाही माणूस. आणि आताच्या माणसाने तर माणूस मेलेलं कळत नाही महाराज. वानर तिथं लक्ष्मण विकळ अवस्था झाली, मेलेले नाही. सांगायचं तात्पर्य, पण कळणारा पाहिजे. अजून बी जुन्या लोकांनी बाप्पासारखे बोलावं लागतंय. बाप्पा, बघा बरं आमचं म्हातारं कसं काय करतंय ती. बाप्पा मी सांगतेच मग आता श्रेष्ठ बाप्पाच आहेत आमच्या भगवान नगरला सगळ्यात. काही चुकल्या उकल्या गोष्टीकडे बाप्पाकडे जावं लागतंय. ते म्हणतात ह्याच्यात काही राम राहिला नाही. मेलं म्हणत नाहीत बरं का तुम्ही लोक. आपण म्हणतो कचकलं रे, गेलं रे. हा, याच्यामध्ये काही राम राहिला नाही. पण लक्ष्मणाची ती अवस्था, राम होता ती अवस्था नाही. म्हणून या ठिकाणी असणार सांगितलं. काय सांगितलं पुढं?
मरो जाता नये मरणे, चिरंजीवी पण.
हो, हो.
भजन जाळी शासने, समुद्र मग्न मज करी.
अरे, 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 इतकं माझं वाईट जीवन. पोरानं लाटा घालून बाहेर काढावा, कवा मरण येतंय की, तरी कशा बैल बोकडा सांभाळतंय. इतका माणूस कदरत आहे मरणाला. हनुमंतराय म्हणणार, मला मरणच नाही. समुद्रात उडी टाकली असती, जवळ समुद्र आहे, तरी मी मरत नाही. आग्नीत उडी टाकली तरी मी मरत नाही. कचकचा दोन तीन बाटल्या रोजर पेलो तरी मी मरत नाही. मला वाटतं आता लक्ष्मण मेलाय, म्या बी मरावा. हनुमंताचं असणार संशययुक्त बोलणं या ठिकाणी चालू आहे.
मरण हे पर्वत पाते, घेतले शस्त्राचा घात.
शाबास.
विष घेतल्यान येती अंते, अपक्षवंत मी एक.
मी अपयशवंत आहे. विष घेतल्यानं मरत नाही. काय करावं? एवढं वाईट माझ्या हातानं. मी लक्ष्मणाला खांद्यावर घेतला, आकाशात गेलो, वरून इंद्रजिताला बाण मारले, इंद्रजित मारला, पण हे अपयश माझ्या खांद्यावर बसलं. लक्ष्मणाची विकळ अवस्था आहे. हनुमंतराया घाबरू लागलेले आहेत.
अपेक्षी गांजिले मी मोठा, पडल्या पडल्या येते करंटा, वाळून होईल खराटा, परी त्या वाटा मिने.
या ठिकाणी असणारा खराटा होतो माणसाचा खराटा. आपण तुराच्या असतात ना, तुराच्या उपटिल्या त्या जर वाळल्या तर त्याचा खराटा तयार होतो. पण माझं अक्षय शरीर आहे, ते वाळत सुद्धा नाही, जळत नाही. काय मला वरदान दिलं या ठिकाणी, इतकं वाईट. याच्यासाठी लय आयुष्य माणसाला नसलं पाहिजे. हा.
तव बोलिला बिभीषण, बाक देऊनी आपण, आणूनी मारविला लक्ष्मण, अपेक्षा पूर्ण मी झालो.
बिभीषण बी तसंच म्हणायला लागला या ठिकाणी असणार, दोन्ही असणारे बिभीषण असणारे या ठिकाणी शरणागत आहे महाराज. शरण आल्यावर कुणाचं बी काही चुकत महाराज, याच्यासाठी शरण यावा. राजकारणातली भरपूर उदाहरण आहेत. 700 कोटीचा घोटाळा देवेंद्र फडणवीसला जे आधी केलं, हो या ठिकाणी झालं महाराज. म्हणून असणारा तो बिभीषण शरणागत आहे. काय मी असणार त्या लक्ष्मणाला पाठविलं. लक्ष्मणाचा अपयश माझ्या माथ्यावर पडलाय. कोण बोलताय? बिभीषण बोलताय.
अभ्यास बैसले माझे माता, काही चाले ना पै आता,
हो हो हो.
केवी मुख दाऊ रघुनाथ, मरणावस्था मजाली.
कारण दोन्ही चिरंजीव आहेत. बिभीषणाला वरदान आहे, हनुमंतरायाला वरदान आहे. मरण अवस्था मज आली, फार बेकार झालं. असं या ठिकाणी बिभीषण हनुमंत चिंताग्रस्त झालेले आहेत.
अपेक्षा बैसले दारुण, वाचले फळ कोण, अवश्य सांडिल मी प्राण, बिभीषण अनुवादे.
अपशकुन आलं, रामाला सांगितलं सगळ्या खुणा.